सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी मी व्यक्त अशासाठी होत आहे की आज महाराष्ट्र विधानसभेमध्ये अत्यंत महत्त्वाचा एक चर्चा, एक विषय चर्चेला आला आहे. त्याच्यामध्ये आमदार अतुल भातखळकर यांनी विधानभवनामध्ये अशी मागणी केली की महाराष्ट्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयाचा जो आदेश आहे अतिक्रमण बांधकाम अतिक्रमणांचा, या संदर्भात त्यांनी सरकारला प्रश्न विचारलेला आहे की सरकारनं सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे की अतिक्रमण वाढून देता कामा नये, अतिक्रमण नेस्तनाबूत करण्यात यावीत आणि त्या अतिक्रमण जे आहेत ती जे वाढतील तर संबंधित अधिकाऱ्याला जबाबदार पकडून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी त्यांनी विधानभवनामध्ये केलेली आहे. आणि या विधान याला उत्तर देताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी उत्तर दिलं आहे की लवकरात लवकर म्हणजे जास्तीत जास्त एक ते तीन महिन्याच्या आत आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि नगरविकास खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही तो निर्णय, जी कारवाई आहे ती कारवाई करायला भाग पाडू, अशा प्रकारचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. मी या निवेदनामार्फत सर्व मायबाप सरकारला, माझ्या महाराष्ट्राच्या मायबाप सरकारला विनंती करू इच्छितो आणि जनतेलाही सांगू इच्छितो की जोपर्यंत इंग्रजांच्या काळामध्ये जी गावठाण विस्तार झाली होती त्यानंतर आज तागापर्यंत कोणतीही गावठाण विस्तार झालेली नाहीत. नैसर्गिक लोकसंख्येच्या वाढीनुसार ही गावं प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहेत. पनवेल महानगरपालिकेचा विचार केला तर एकोणतीस गावं ही महानगरपालिकेने ताब्यात घेतली, परंतु गावठाण विस्तार न झाल्यामुळे अनेक गाव घरं ही अनधिकृत झालेली आहेत. तसेच काही गावं सिडकोच्या जाग घरं सिडकोच्या जागेत वाढलेली आहेत, एमआयडीसीच्या जागेत वाढलेली आहेत, गुरुचरण जागेत, फॉरेस्ट जागेत वाढलेली आहेत. जर सरकारने ज्या निर्णयाची अंमलबजावणी केली तर अनेक अनेक वर्ष, शेकडो वर्ष राहणाऱ्या लोकांची घरं ही अनधिकृत ठरतील आणि या जनतेवर फार मोठा अन्याय होईल. म्हणून नगरविकास खात्याने आणि माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की आपण जोपर्यंत दोनशे पाचशे मीटर गावठाण विस्तार महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लागू होत नाही किंवा याची अंमलबजावणी होत नाही, संपूर्ण पाचशे मीटरच्या गावठाणाची मागणी, प्रमुख मागणी या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करत आहोत. आणि जोपर्यंत पाचशे मीटर गावठाण विस्तार होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र सरकारनं कोणत्याही प्रकारच्या अतिक्रमणाला हात लावू नये अशी आमची नम्र विनंती आहे. तसेच अनेक दलितांची घरं ही गुरुचरण जागेमध्ये वर्षानुवर्ष गुरुचरण जागेमध्ये राहिलेली आहेत. पूर्वीच्या काळी ज्या वाड्या वस्त्या होत्या त्या गाव कुसाबाहेर होत्या, ते मुख्य प्रवाहात नव्हते. महारवाडे संपूर्ण गाव कुसाबाहेर होते, परंतु आता ही गावठाण विस्तार न झाल्यामुळं ही सिटी प्लॅनिंगनुसार हे बौद्धवाडे किंवा हे महारवाडे ऑटोमॅटिक त्या हद्दीच्या बाहेर जात आहेत. अशीच घटना पनवेल महानगरपालिकेमध्ये क्षेत्रामध्ये घडलेल्यामुळं अनेक बौद्धवाडे हे महानगरपालिका क्षेत्राच्या अनधिकृत म्हणून निदर्शनास आलेले आहेत. तर अशी स्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली असेल, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने देखील हा उठाव, हा आवाज उठवून सरकारला जो हा जो निर्णय आहे अतिक्रमण संदर्भात, तो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे की अतिक्रमण करण्यात येऊ नये किंवा झालेले अतिक्रमण निष्कासित करावे, तर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाचा आदर तर केलाच पाहिजे, पण तो निर्णयाचा आदर करताना राज्य सरकारला अधिकार आहे की त्यांनी पाचशे मीटरपर्यंतचा गावठाण विस्तार करावा आणि नंतरच अतिक्रमण विरोधी कारवाई हातात घ्यावी, एवढी विनंती. जय भीम.